देशाची लोकसंख्या आहे एकशे चाळीस करोड, परंतु मोदीजींनी उपचार केले आहे तीनशे सत्याहत्तर करोड लोकांवर. अशी जाहिरातबाजी आज देशभर दिसत आहे आपल्याला. आयुष्मान भारत जे केंद्र आहे, जे आरोग्य केंद्र नरेंद्र मोदी यांनी विविध ठिकाणी उभारलेले आहे, त्या माध्यमातून त्यांनी दावा केला आहे की त्यांनी तीनशे सदोतीस करोड देशवासियांची सेवा केलेली आहे. परंतु हा दावा किती खोटा आहे, कारण भारताची लोकसंख्याच एकशे चाळीस करोड आहे. त्यामुळे कदाचित नरेंद्र मोदी यांनी तीनशे सदोतीस कोटी लोकांचा जो दावा केला आहे तो अखंड भारत जरी आपण पकडला, ज्यामध्ये पाकिस्तान येईल, नेपाळ येईल, तसंच अफगाणिस्तान येईल, चायना येईल, ते पकडून सुद्धा एवढी लोकसंख्या होणार नाही. त्यामुळे नरेंद्र मोदी आणि त्यांची जाहिरातबाजीबद्दल काय बोलावं आणि काय नाही. अजून एक जुमला नरेंद्र मोदी यांनी जाहिरातबाजी करून केलेला आहे असंच मी म्हणेल. आणि मोदीजींना आवडतं जाहिरातबाजी करायला आणि बघणाऱ्यांना पण आवडतं, त्यांनाही बरं वाटतं ते बघून आणि मोदीजींनाही दाखवायला बरं वाटतं. त्यामुळे बघत राहा अशी जाहिरात.